सर्वांचं स्वागत आहे टेक्नोसेवी व्हिडिओ सिरीजमध्ये. आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीनं आपल्या मोबाईलचे सगळे ॲप्लिकेशन आपल्या घरामध्ये LCD स्क्रीनवर किंवा आपल्या टीव्हीवर कसे पाहता येतील. आता LCD टीव्हीवर पाहण्यासाठी सगळे मोबाईलचे वेगवेगळे ॲप्लिकेशन, त्यासाठी पाठीमागे एक व्हिडिओ मी टाकलेला होता, पण त्यामध्ये कसं जोडायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं. आज ह्या व्हिडिओमध्ये ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे एक डिव्हाइस आहे, मी जो ॲमेझॉनवरून घेतलेला आहे. त्या डिव्हाइसचं नाव आहे एनिकास्ट. एनिकास्ट नावाचं हे डोंगल आहे की हे आपल्याला TV आपला असा हवा की ज्याला HDMI support असेल. HDMI support असेल तर तुम्ही टीव्हीला हे HDMI च्या ठिकाणी लावू शकाल. याला एक छोटी वायर आहे. ही वायर अशी आहे की या एनिकास्टला तुम्ही हे जोडू शकता. इथं तुम्हाला दोन वायर मिळाले आहेत. एक आहे ते वायफाय चा सिग्नल घेण्यासाठीची एक वायर ठेवलेली आहे आणि एक आहे ते USB चा हे ठेवलेलं आहे. हे इलेक्ट्रिसिटी घेण्यासाठी आहे. हे सुद्धा आपल्याला टीव्हीला जोडावं लागतं. हे टीव्हीला जोडायला लागेल आणि हे HDMI मध्ये जोडावं लागेल. आता मी हे जोडून घेईन. आता एक वायर HDMI जोडलेली आहे आणि आता दुसरी जोडत आहे. ही वायफाय सिग्नल घेण्यासाठीची ही वायर आहे. आता स्टार्ट आपण करूया. स्टार्ट केल्यानंतर आपल्याला आपलं सोर्स हे बटन रिमोटचं त्याच्यावर क्लिक करावं लागेल आणि सोर्सच्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला HDMI हे सिलेक्ट करावं लागेल. पुन्हा बघा, सोर्समध्ये HDMI आपल्याला सिलेक्ट करावं लागणार आहे. आता सोर्समधून HDMI select केल्यानंतर आपण जर आपलं ही पिन जर HDMI ची कनेक्ट झालेली असेल तर अशी स्क्रीन येते एनिकास्टची. एअरप्ले मोड ऑन असतो. आता एअरप्ले मोड ऑन असतो तो जर बदलायचा असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या या एनिकास्ट डिव्हाइस, बघा इथं लाईट लागलेली आहे, ह्या एनिकास्ट डिव्हाइसवर पाठीमागच्या बाजूला एक छोटंसं बटन आहे. ते बटन आपल्याला दाबल्यानंतर दुसरी स्क्रीन येते आणि आता पुन्हा जर लावलं आपण तर तुम्हाला पाहायला मिळेल की दुसरी स्क्रीन तिथं आलेली दिसेल.
पहा, आता मिराकास्ट मोड सुरू झालेला आहे. असं आपण ते बटन बंद केल्यानंतर म्हणजे दाबल्यानंतर मोड बदलतो, एअरप्ले मोड येतो, पुन्हा मिराकास्ट मोड येतो. आता पहिल्यांदा आपल्याला मात्र कनेक्ट करण्यासाठी एअरप्ले मोडच ऑन करावा लागतो. आता मी दाबल्यानंतर इथं तो मोड बदललेला दिसेल तुम्हाला, एअरप्ले मोड झालेला आहे. एअरप्ले मोड झाल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल हा कास्ट स्क्रीनचा मोबाईल असायला हवा, ज्याच्यावर तुम्हाला स्क्रीन कास्ट करता यायला हवं. ते होत नसेल तर तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन असायला हवं ज्याचं नाव आहे मिराकास्ट शॉर्टकट. आता मिराकास्ट शॉर्टकट नावाचं हे ॲप्लिकेशन तुम्ही सुरू केल्यानंतर ते तुम्हाला प्ले स्टोअरमधून मिळेल, ते सुरू करा आणि कास्ट स्क्रीनवर क्लिक करावं लागेल, त्यावेळेला ते कास्ट होईल. परंतु ह्याच्या आधी आपल्याला एअरप्ले मोडवर कनेक्ट होण्यासाठी इथं तुम्हाला 0 दिसतंय, म्हणजे इथं कोणताही डिव्हाइस याला कनेक्ट नाही. हे कनेक्ट करण्यासाठी काय करावं लागेल तर इथं वायफायवर क्लिक करावं लागेल. ज्यावेळेला वायफायवर क्लिक कराल त्यावेळेला याचे सिग्नल वायफायचे याला कनेक्ट होतात आणि इथं जो पासवर्ड आहे तो तुम्ही ज्यावेळेला ह्याच्यात टाकाल त्यावेळेला आता इथं माझ्या अशी आधी कनेक्ट केलेलं असल्यामुळे डायरेक्ट इथं एनीकास्ट कनेक्टेड असं दाखवतंय, कारण हा पासवर्ड जो असतो तो याच्यात टाकावा लागतो. मग आपला मोबाईलचा वायफाय याला कनेक्ट होतो आणि इथं एक येतो. इथं तुम्ही जेवढे डिव्हाइस कनेक्ट कराल तेवढे डिव्हाइस इथं दिसतील कनेक्ट झालेले. आता याच्यानंतर पुढची स्टेप आहे, हे कनेक्ट झाल्यानंतर हा मोड बदलायचा. कनेक्ट तर आपण झालेलो आहे, आता मिराकास्ट मोडमध्ये जायचं. आता मिराकास्ट मोड झालेला आहे. मिराकास्ट मोड ऑन केल्यानंतर आपल्याला मिराकास्ट शॉर्टकट नावाचं ॲप्लिकेशन सुरू करावं लागेल आणि इथं कास्ट स्क्रीनवर क्लिक करावं लागेल. या ठिकाणी वायरलेस डिस्प्ले दिसेल, तो ऑन करावा लागेल. इथं तुम्हाला एनीकास्ट दिसेल जे अवेलेबल दाखवेल. हे एनीकास्ट अवेलेबल आहे ते कनेक्टेड ज्या वेळा होईल त्यावेळेला आपल्याला टीव्हीवर मोबाईलची स्क्रीन कनेक्ट झालेली दिसेल. आता ते अवेलेबल म्हणत आहे, पण आता कनेक्टिंग सुरू झालेलं आहे. पहा, हे ज्यावेळेला कनेक्ट होईल म्हणजे कनेक्टेड असं येईल त्यावेळेला आपला वायरलेस डिस्प्ले या स्क्रीनवर, टीव्हीच्या स्क्रीनवर कनेक्ट झालेला तुम्हाला दिसेल. पहा, या ठिकाणी टीव्हीच्या स्क्रीनवर आता आपली मोबाईलची स्क्रीन दिसू लागलेली आहे. तुम्ही ज्यावेळेला कोणतंही ॲप्लिकेशन ज्यावेळेला सुरू कराल त्यावेळेला तुम्हाला ते बघा, आता इंटरनेट ऑफ ही जे एक ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला इथं सुरू करून दाखवत आहे की ह्या ॲप्लिकेशनमध्ये काय दिसतं.
पहा, सफारी सेंट्रल नावाचं एक ॲप्लिकेशन आहे आणि या ॲप्लिकेशनमध्ये काय दिसतंय हे पहा. या ठिकाणी आपण जर एक प्राणी निवडला आणि तो प्राणी निवडल्यानंतर पहा कंटिन्यूवर क्लिक केलं आणि आपण या ह्याच्यावर आपण एक 100ची नोट घेतलेली आहे आणि त्याच्यावर पकडलेलं आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला एक हत्ती उभा राहिलेला दिसेल. हा हत्ती आपण दुसरीकडे मूव्ह करू शकतो. आपण वर्गामध्ये हा गेम घेऊ शकतो. मुलांना हे वर्गामध्ये प्राणी आलेले दिसतील. पहा, हत्ती चाललेला आहे, दिसतोय. असं हत्ती मुलांच्या जवळ गेलेले आहे, हातामध्ये गेलेले आहे, असे वेगवेगळे प्राणी आपण दाखवू शकतो. अशा पद्धतीनं वेगवेगळे ॲप्लिकेशन याचे स्क्रीनशॉट ही काढून ठेवू शकतो किंवा फोटो काढून ठेवू शकतो. असा ह्या ॲपचा डेमो मी इथं दाखवला. अशा पद्धतीचे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आपण दाखवू शकतो. सगळे ॲप्स तुम्हाला यावरून दाखवता येतील. जे अगदी यूट्यूबवरचे वेगवेगळे व्हिडिओ दाखवायचे असतील तर तेही व्हिडिओ तुम्ही इथून दाखवू शकता. पहा, अशा पद्धतीनं तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ दाखवू शकता. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे हे चॅनल आहे महेश लोखंडे या नावानं एक चॅनल आहे यूट्यूबवर, हे चॅनल सबस्क्राईब करा. इथं सबस्क्राईब नावाचं बटन आहे, म्हणजे सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक केलं की हा चॅनल सबस्क्राईब होईल. बाजूला एक घंटीचा आयकॉन येईल, त्या घंटीला जर प्रेस केलं तर तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळेल. नवीन येणारा नवीन नवीन अशाच गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यासाठी येणार आहोत. आणि पाहत राहा टेक्नोसेवी महेश लोखंडे हा चॅनल आणि नवीन नवीन गोष्टी जाणून घ्या. धन्यवाद.